नेहमीचा तोचतोच नाष्टा करून कंटाळा आला असेल तर आज इथे आपण कुरकुरीत, खमंग आणि अतिशय रुचकर असा लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा हा नाश्ता तयार करणार आहोत, जो झटपट तयार होतो आणि फार वेळ देखील लागत नाही. तर अगदी असाच नाश्ता तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali's Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali's Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता नाश्ता तयार करण्यासाठी सुरुवातीला 4 ते 5 ब्रेड या पद्धतीने मिक्सरमधून आपण बारीक करून घेतलेले आहे. तर मिक्सर बंद चालू करून आपल्याला अशा पद्धतीने हे ब्रेड क्रम्स तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे एका वाटीमध्ये 2 ते 3 मोठे चमचे पाणी घालून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून याची पेस्ट तयार करून ठेवायची. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण 1 वाटी ते उकडलेले स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला बटाटा किसून घालायचा आहे. तर त्यासाठी आपण सुरुवातीला किसनीला तेल किंवा तूप लावून घ्यायचं, जेणेकरून बटाटा किसत असताना या किसनीला फार चिटकला जात नाही आणि किसनी आपली लवकर स्वच्छ होते. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि ते या पद्धतीने यावर किसून घेणार आहे. तर बटाटे किंवा चीज किसून घेत असताना अशा पद्धतीने किसनीला आपण तेल किंवा तूप लावून घेतलं की किसनीला फार बटाटा किंवा चीज चिटकलं जात नाही आणि किसनी आपली लवकर स्वच्छ होते. तर इथे अशा पद्धतीने मी बटाटा किसून घेतलेला आहे. आता इथे 2 बटाटे किसून झाल्यानंतर यावरच 3 ते 4 चीज क्यूब आपण किसून घेणार आहोत. तर इथे प्रोसेस्ड चीज घेतलेला आहे. तर यामध्ये तुम्ही अर्ध प्रोसेस्ड चीज आणि अर्ध मोझरेला चीज देखील घालून घेऊ शकता. हा नाश्ता तयार करण्यासाठी यामध्ये मी कॉर्नचा वापर केलेला आहे. तर तुम्ही कॉर्नसोबत आणखीन काही भाज्या देखील यामध्ये ॲड करून घेऊ शकता, म्हणजे जशी फरसबी, गाजर किंवा मटार देखील यामध्ये घालून घेऊ शकता. आता इथे चीज किसून घेऊन झाल्यानंतर यामध्येच आपण जे ब्रेड क्रम्स तयार करून ठेवले होते त्यामधील 4 ते 5 चमचे ब्रेड क्रम्स सुरुवातीला घालून घ्यायचं आणि यामध्येच आता आपण थोडेसं ऑरेगानो घालून घेणार आहोत. तर एक पाव चमचा ऑरेगानो किंवा मिक्स हर्ब तुम्ही यामध्ये घालून घ्यायचा आहे. सोबतच 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. इथे आपण ब्रेड क्रम्स तयार करून ते यामध्ये घालून घेतलेले आहे, जेणेकरून यामध्ये जर जास्तीचं पाणी वगैरे उरलं असेल तर ब्रेड क्रम्स शोषून घेतं आणि मिश्रण आपलं पातळ होत नाही. तर गरजेनुसार तुम्ही यामध्ये ब्रेड क्रम्सचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सुरुवातीला ब्रेड क्रम्स एकदम न घालता जसं जसं लागेल तसं आपण यामध्ये ॲड करून घेऊ शकतो. आता इथे मला हे थोडंसं मिश्रण पातळ वाटत असल्यामुळे यामध्ये आणखीन मी 2 ते 3 चमचे ब्रेड क्रम्स घालून घेतलेले आहेत आणि परत हे मिश्रण एकसारखं करून मळून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण छान असं एकजीव झालं की हातावर हवा तितक्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आणि याची आपल्याला टिक्की तयार करून घ्यायची आहे. इथे मी अशा आकाराचा गोळा तयार करून हातावर थोडासा प्रेस करून याला असा चौकोनी आकार देऊन घेतलेला आहे.
तर थोडासा लांबट चौकोनी असा आकार याला देऊन घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ही टिक्की गोल देखील तयार करून घेऊ शकता. इथे आता सगळ्या टिक्की या प्रकारे तयार करून घेतल्यानंतर आपण जी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून ठेवली होती त्यामध्ये एक एक टिक्की घोळवून घ्यायची आणि त्यानंतर यावर आपल्याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत. तर इथे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट फक्त ब्रेड क्रम्स चिटकवून घेण्यासाठी आपण तयार करून घेतली होती आणि ह्या टिक्की जास्त तेलकट होऊ नये म्हणून आपण या प्रकारे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून ही टिक्की तयार करून घेतलेली आहे. अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लावून या ब्रेडक्रम्समध्ये घोळवून सगळ्या टिक्की आपण तयार करून घेतलेल्या आहेत. आता टिक्की तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर एका पॅनमध्ये गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी या टिक्की शॅलो फ्राय करून घेत आहे. तुम्ही या टिक्की डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. अशा पद्धतीने एक एक टिक्की आपण थोड्या थोड्या अंतरावर ठेवून दोन्ही साईडनी अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही मंद आचेवर या टिक्की तळून घ्यायला गेलात तर या खूप तेलकट होण्याची शक्यता आहे आणि त्यासोबतच यामध्ये चीज घातलेलं असल्यामुळे आपण जर मंद आचेवर ही टिक्की तळायला गेलो तर हे चीज बाहेर येऊ शकतं आणि टिक्की फुटू शकते. त्यासोबतच ती जास्त तेलकट देखील होऊ शकते. त्यामुळे आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवरच या टिक्की दोन्ही साईडनी सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये छान अशा सोनेरी रंगावर आणि कुरकुरीत या तळून तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपला हा चमचमीत, रुचकर आणि अतिशय चविष्ट असा नाश्ता झटपट तयार होतो आणि हा तुम्ही कोणत्याही हिरव्या चटणीसोबत किंवा सॉस सोबत देखील सर्व करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.